नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं. बकासूरचा जरी सेमीला पराभव झाला असला तर मी सांगितलं होतं तुम्हाला की आजपर्यंतच्या इतिहासामध्ये जो बैल बकासूरला सेमीला हरवतो तो आजपर्यंत एक नंबर कधी केला नाही त्या बैलांना. नक्कीच तेच सत्य खरं ठरलं माझं. मी सांगितलंच होतं, चिमणे आणि सॉरी साई आणि सम्राट या जोडीनं बकासूरचा सेमीला पराभव केला होता आणि सुंदर अशी गाडी पळवली होती शाकीरभाई यांनी आणि बकासूर आणि दुर्गाचा पराभव झाला होता. परंतु मी सांगितलं होतं आजपर्यंतच्या इतिहासामध्ये बकासूरचा जो बैल सेमीमध्ये पराभव करतो तो फायनलला एक नंबर कधीच करत नाही. एखादा वेळेस केला असेल एखाद्या वेळेस, तर त्या बैलाचं नाव सांगा कमेंट्समध्ये. तुम्ही आता म्हणणार असतोय का? नक्कीच काय होतं, ज्यावेळेस कसं होतं, बकासूरचा पराभव ज्यावेळेस होतो त्यावेळेस एक आनंद जातो निघून, दुःखच येतं डोक्यामध्ये, टेन्शन येतं डोक्यामध्ये, तेच विचार घुमतात की बकासूर हरला, सुट्टी मेकरची चुकी झाली, याव झालं त्याव झालं, कारण आपण देत राहतो. परंतु खूप वाईट वाटतं, खूप खूप वाईट वाटतं. परंतु जेव्हा बैल बकासूरला हरवून जातो तो संबंध महाराष्ट्रामध्ये चर्चेत येतो आणि नक्कीच त्या बैलाचं नाव होतं. आणि सम्राट सगळ्या महाराष्ट्राला माहित आहे, शाकीर पठाण यांचा सम्राट काय पळतो बैल हा, आणि साई माहित आहे संतोष तोडकर यांचा. परंतु असं वाटत होतं मला, तर असं वाटत होतं की गाडी एक नंबर करेल ही, कारण की बकासूरला हरवणारी गाडी एक नंबर करतेच. पण तसं नाही झालं. एक आपला कसा अंदाज कसा आहे तुम्ही सांगा प्रेक्षक हो. मी सांगितलंच होतं की बकासूरला कुणीही हरवू द्या सेमीला, तो आजपर्यंतच्या इतिहासामध्ये तो बैल एक नंबर केला नाही. गुलाल मिळू द्या, गुलाल असे बकासूरचे खूप असंख्य गुलाल आहेत, त्यालाच माहीत नसतील, बोळेश्वर तुम्हाला यांना सुद्धा माहीत नसतील, बकासूर फॅनला सुद्धा माहीत नसतील की बकासूरचे असे किती गुलाल आहेत. आपण असं कोणत्या नंदीला नावे वगैरे ठेवत नाहीये, परंतु एक इतिहास सांगतोय तुम्हाला, संबंध महाराष्ट्राला कळू द्या की बकासूरला जो बैल हरवतो सेमीला किंवा गटाला तो आजपर्यंत त्याने एक नंबर केला नाहीये. क्वचितच असेल, सांगतोय मी, क्वचितच एखादा बैल असेल, नाव मला माहीत नाहीये, परंतु विन प्रेडिक्शन जे आहे ते नाही 99.99 खरंच आहे माझं. आणि नक्कीच आज जे मैदान पार पडलं, सुंदर अशा गाड्या पळाल्या, पब्लिकनं पळाला महान भारत केसरी हरण्या एक नंबर फाटीवरती, त्याच्या नंबरला वादळ पळाला, त्याच्याबरोबर गाडीचा दुसरा का तिसरा नंबर आला. चिमण्या सुद्धा चांगला पळाला, चिमण्याची गाडी मध्ये होते, उलट ओव्हरटेक करायला पाहिजे होतं चिमण्यानं, सॉरी चिमण्याच येतोय सारखं तोंडात, माफी असावी. सम्राट आणि साईची गाडी, ह्या गाडीनं एक नंबर करायलाच पाहिजे होता, परंतु काय पळाला. आता कोणत्या बैलाने एक नंबर केला सांगतो, टेंभुर्णेकरांचा बाजी, साखरवाडीकरांचा बावऱ्या चिवळा ड्रायव्हर या ड्रायव्हरांनी एक इतिहास केला, दाखवून दिलं संबंध महाराष्ट्राला. खरंच ही बैल चांगली पळाली, संबंध महाराष्ट्रानं बघितली. रैना आणि बादल सुद्धा चांगला पळाला. फक्त एका गोष्टीचं वाईट होत वाटतंय, घरणिकीचा राजा आणि शंभू सेमीला पराभव झाला या दोघांचा. खूप वाईट वाटते, कारण की घरणिकीचा राजा एक स्ट्रगल करतोय, त्या बैलाला पैरा मामांनी खरंच बकासूरचा द्यावा, कारण की त्यांनी एका बाईटमध्ये सांगितलं होतं मामांनी की मी घरणिकीच्या राजाला बैल देणार आहे, नक्कीच द्यावं, कारण की अडचणीत बकासूर नेहमीच उभा राहतो. जसा बलमाचा बॅड पॅच चालू होता त्यावेळेस ठिकाणी गुलाल मिळवून दिला, नक्कीच घरणिकीच्या राजाला सुद्धा बॅड पॅचमधून नक्कीच काढेल आपला बकासूर आणि तो जो आहे तो गुलालामध्ये नक्कीच येईल, 100% येईल. आणि नक्कीच आज मैदान झालं, त्या मैदानात आज खरंच एक नंबरचा मानकरी झाला. टेंभुर्णीकरांचा बाजी आणि बावऱ्या विटेकरांचा चेंडू सुद्धा चांगला पळाला आणि त्याच्यासोबत पळाला दहिवडीकरांचा पाखऱ्या सुद्धा चांगला पळाला बरं का. बघूया आता कसं होतंय. आणि निशाण हां बरोबर आहे, नक्कीच बघूया आता कसं होतंय. आता बकासूरचं नियोजन कसं असेल. बकासूर उद्या मैदान होते, त्या मैदानामध्ये 100% नाही आहे, परंतु चान्सेस आहेत बकासूरचे उद्या पळण्याचे. नक्कीच कुणाला जर माहिती असेल बकासूरबद्दल उद्या पळणार आहे का, त्यांनी कमेंट्समध्ये नक्कीच सांगा, कारण की बकासूर तिथूनच जवळच आहे, मानपासून चोराडे फाटी, तिथं विश्रामाला थांबेल. उद्या आदतचं मैदान आहे, कार्तिक सोबत सुद्धा पळताना दिसेल कदाचित, नक्कीच बघूया. खूप साऱ्या शुभेच्छा पुन्हा एकदा देतो मी ज्याने एक नंबर केला त्या बैलानं. आणि बकासूरला मी अजूनही सांगतो, आजपर्यंत ज्या बैलानं सेमीला हरवले बकासूरला त्याने एक नंबर कधीच नाही केला. हे रेकॉर्ड आहे बकासूरच्या नावाचं. बघूया नंतरच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.